Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड मुंबईकडे रवाना होणाऱ्या मराठा बांधवांचे ढाणकी येथे मुस्लिम बांधवांकडून स्वागत, सामाजिक सलोख्याचा दिला अनोखा संदेश. उमरखेड तालुक्यातील सावळेश्वर येथील मराठा बांधव आरक्षण आंदोलनाचा भाग होण्यासाठी मुंबईकडे रवाना होत असताना ढाणकी शहरात एक वेगळाच सामाजिक सलोख्याचा प्रसंग घडला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर एकत्र येऊन मराठा बांधव व मुस्लिम बांधवांनी अभिवादन करून ऐक्याचा संदेश दिलाय. यावेळी राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे तालुका अध्यक्ष शेख जब्बारभाई यांच्या नेतृत्वात सय्यद अतीक, हाफिज जब्बार साहब, मुनव्वर भाई यांच्यासह दिलीप कलाले, अमोल पाटील, दिनेश पाटील रावते, प्रकाश कांबळे व मिलिंद चिकाटे आदींनी मराठा बांधवांचे स्वागत केले. शेख जब्बार यांनी सांगितले की मराठा बांधवांच्या आरक्षणाच्या सर्व संविधानिक मागण्यांना आम्हा मुस्लिम बांधवांचे पूर्ण समर्थन आहे. आम्ही मनोजदादांच्या सोबत आहोत. या प्रसंगी मराठा बांधवांसह इतर समाजघटकातील नागरिकांनीही एकत्र येऊन छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस अभिवादन केले. मराठा व मुस्लिम बांधवांच्या व सामाजिक व धार्मिक सलोख्याच्या घटनेचे सर्वत्र कौतुक होत असून संविधानाने अपेक्षित असलेली समता आणि ऐक्यपूर्ण समाजव्यवस्था अधिक बळकट होण्यास असे प्रसंग निश्चितच पूरक ठरतील, असा संदेश देण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी महागाव तालुका प्रतिनिधी शुभम खंदारे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.